जलतारा योजनेचा गावातील शेतकऱ्यांनी लाभ घेण्याचे आवाहन मान्य गटविकास अधिकारी डॉक्टर चंद्रकांत खाडे, पंचायत समिती वडूज यांनी तडवळे, तालुका खटाव येथे आयोजित केलेल्या जलतारा योजनेच्या शुभारंभ प्रसंगी बोलताना व्यक्त केले. यावेळी पाणीपुरवठा विभागाचे अभियंता शेख साहेब, वरिष्ठ अभियंता माळीसाहेब, नाबार्डचे शेट्टीसाहेब, विस्तार अधिकारी भरत चव्हाण, साळुंके साहेब, सहाय्यक कार्यक्रम अधिकारी आविष्कार कारंडे, PTO Rohit करे, तर सरपंच सौ रुपाली खाडे, उपसरपंच बाळासो पवार, माजी सरपंच नितीन पळेशेठ, ग्रामपंचायत सदस्य शरद पाटील, बाबा मदने तसेच बाळासो खाडे गुरुजी उपस्थित होते. यावेळी डॉक्टर खाडे पुढे म्हणाले की, जलतारा योजनेची माहिती दिली असता 19 लाभार्थ्यांच्या माध्यमातून 53 जलतारा खड्डे याच्या माध्यमातून 2,80,000 रुपये एवढा निधी गावासाठी मंजूर झाला असून त्यामधून पाण्याचा जलस्रोत वाढण्यास मदत होणार आहे. जलतारा योजना ही महाराष्ट्रातील शेतकरी आणि व्यवस्थापनासाठी एक महत्त्वपूर्ण योजना आहे. या योजनेचा मुख्य उद्देश जमिनीतील पाण्याची पातळी वाढवणे आणि जल पुनर्भरण करणे. त्यामुळे खरीप व रब्बी पिकांना पाणी उपलब्ध होईल. तरी गावातील सर्व शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेण्याचे आवाहनही त्यांनी करण्यात आले आहे. या योजनेचा शुभारंभ सरपंच रुपाली खाडे यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमासाठी बबन खाडे गुरुजी, हनुमंतराव मदने, सुधीर साबळे, भीमराव साबळे, वालचंद साबळे, बापूराव फाळके तसेच लाभार्थी योगिता काळे, पत्रकार जे. के. काळे, दादा शिंदे हे इत्यादी शेतकरी उपस्थित होते.
आपल्या ग्रामपंचायतीला व तडवळे गावाला आवर्जून या ठिकाणी आपल्या पंचायत समिती खटावचे सन्माननीय BDO साहेब, सन्माननीय पाणी पुरवठा अधिकारी वर्ग, कृषी अधिकारी वर्ग, तांत्रिक अधिकारी वर्ग, हे सर्व पंचायत समितीचे अधिकारी वर्ग यांनी या ठिकाणी येऊन गावची जलजीवन ही जी चांगली बाब आहे ती सध्या चालू नाही, परंतु ती चालू व्हावी यासाठी सखोल मार्गदर्शन केले आणि ही योजना कशी सुरू होईल हे प्रथमतः त्यांनी समजावून सांगितलं आणि ही योजना पूर्ण करण्यासाठी ग्रामपंचायत सर्वतोपरी प्रयत्न करून लवकरात लवकर ही योजना सुरू होईल अशा पद्धतीनं आपण काम करूयात. तसेच तडवळे गावातील 53 खड्डे, जलतारा खड्डे आज मंजुरी मिळून त्याचा शुभारंभ आपण या ठिकाणी पंचायत समितीचे सर्व अधिकारी वर्ग, आपल्या ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच व सर्व सदस्य आणि गावातील ग्रामस्थ या सर्वांच्या उपस्थितीत आपण त्याचा आज शुभारंभ करत आहोत. आणि या दोन्ही योजना पाण्याशी संबंधित आहेत आणि पाणी माणसाचं आयुष्य आहे आणि त्यासाठी या ठिकाणी आलेल्या सर्व अधिकारी वर्गांचं ग्रामपंचायत तडवळेच्या वतीनं मी मनापासून खूप खूप आभार.
ही एक अतिशय चांगली योजना आहे. 5 बाय 5 बाय 6 फुटामध्ये ज्या खड्डा काढायचा, त्यामध्ये 4 फुटामध्ये दगड भरायचे, 1 फुटामध्ये वाळूसारखी किंवा कच भरायची आणि 1 फुटामध्ये माती भरायची. या साईजच्या एका खड्ड्यामध्ये एक वेळ खड्डा भरल्यानंतर 3.5 लाख लिटर पाणी पर्क्युलेट होतं. समजा पावसाळ्याच्या सीझनमध्ये 2 ते 3 वेळा जर हा खड्डा भरला तर 10 ते 12 लाख लिटर एका खड्ड्यातून त्या परिसरामध्ये तेवढे लिटर पाणी पर्क्युलेट होतं आणि आपल्याला तिथला जो स्रोत आहे पाण्याचा, बोर असेल, विहीर असेल किंवा अन्य कुठल्या स्रोतापाशी, निश्चितच पाणी वाढण्यासाठी त्याचा फायदा होतोय. तर ही अतिशय चांगली, एक खड्डा घेण्यासाठी 5300 रुपये शासनामार्फत दिले जात आहेत आणि एक 18 माणसाच्या मजुरीवर एका मस्टरमध्ये ते पैसे मिळत आहेत. त्या पैशाची काही कमतरता नाही आणि याचे निकष आहेत, 1 एकरामध्ये एक खड्डा, एका मालकाच्या नावावर जरी 5 एकर असेल तर 5 खड्डे. अनुसूचित जाती, जमाती आणि विमुक्त जाती, भटक्या जमातीच्या लाभार्थ्याकडे जरी कितीही एकर असेल, 10 एकर असेल, 20 एकर असेल, तरी त्याला 10-20 याप्रमाणे दिलं जाते आणि सर्वसाधारण जो असेल त्याला 5 एकरापर्यंत मॅक्झिमम 5 फक्त खड्डे दिले जातात. तर अतिशय शासनाची विशेष करून दुष्काळी भागामध्ये नाविन्यपूर्ण प्रमाण आणि मिशन मोडवर सध्या असलेली ही योजना आहे आणि आपली विशेष करून जिथं टँकरग्रस्त आणि दुष्काळग्रस्त भाग आहे तिथं अतिशय माइलस्टोन ठरणारी ही योजना आहे. तर कृपा करून आता आजच आपण 18 लाभार्थ्याचे 53 जलतारा ह्याला मान्यता दिलेली आहे. ते उद्यापासूनही सुरू होऊ शकतात. आज आपण प्रातिनिधिक स्वरूपामध्ये त्याचं उद्घाटन करणार आहोत आणि भविष्यात ज्याला हवं आहे त्यांनी अजूनही एकराला एक याप्रमाणे जेवढे पाहिजेत तेवढे खड्ड्याचे प्रस्ताव द्यावे आणि ह्या नाविन्यपूर्ण योजनेचा लाभ घ्यावा असा मी पंचायत समितीच्या वतीनं आग्रहाची विनंती.